काल माझ्याकडे काल मी व्हिडिओ काढून टाकला होता, कुणी कुणी बघितला काय माहिती या पाण्याच्या समस्यासाठी. तर आता इतके जण माणसं हे तिकडून येतात, ते तिकडे बी उभा राहिले.
जायचं कसं?
तर अहो आपली सोय होईन ना आई जाण्या येण्याची, वडूनला जायचं का नाही इथून वाटाने? हा, सकाळपासून वाट बंद आहे का नाही?
सकाळपासून वाट बंद आहे.
कसं करायचं? या कमरात तर लागतं बघा पाणी. ड्रायव्हर साहेब हाय का हिंमत बघा.
ड्रायव्हर साहेब हिमार खलास झाली ते.
कोणत्या खाला झाली? आ, चला ना वा पुढे एक जण जा ना पुढे, ज्याला पवा येते ते काय बुडतान का त्याच्यामध्ये?
काय एकदा मोठं माणूस जाऊन दे, किती पाणी मिळालं लागणार आता नाही मिळालं लागणार.
आणि बटनून बोले हाजी
अ, कमरा इतकं पाणी मी सांगते. हा जा एक जण जा मदत पाण्यामध्ये.
तिकडून कुठून का इथं काय मिळाला का? तिथं मध्ये गेल्या मिळाला का ना पाणी?
आपा तुम्ही मध्ये जाऊन या एकदा.
अ, कमरा इतकंच पाणी आहे, नाही जास्त नाही, कमरा इतकंच पाणी.
हात पाय लागले का?
पडली पण आता
पडली पण
आता कसं काढणार गाडी?
तुला माहिती आहे शिरलं पाणी सगळं आता. हा लग माहित होतं आपण तुला
अवघड झालं बाबा. पाणी मागं वडायला मागं जात नाही आता.
माग आपण गाडी भरायला भरायला लागली पाण्याने.
तुम्हाला कळते का नाही?
अबे ह्याला नाही का म्हणलं होतं मी मी काय करू?
हो का? भरली गाडी, भरली गाडी,
ए भाऊ पाणी बी नाही का ना?
गाडी भरली.
नाही भरत.
आता कसं काढणार गाडी?
तिकडे यावं लागते काय ते. ह्याला नग म्हणलं, ह्याने ऐकलं नाही. ए चला,
खिस काढा आता गाडी. हे मोबाईल घ्या ना.
माणसं ढकलला, माणसं ढकलला. मोबाईल घ्या बरं.
त्यानं गाडी भरायला लागली. माग चालू व्हायला ना. ए, ते ट्रॅक्टर आणायला लाव ना. ए, जेसीबी घेऊन ये म्हणा त्यांना. आपण तुला नगमत होतो मी.
भरली ना बाबा,
काय होत नाही ना ताई.
नाही ना बाबा,
बरं पाणी भरायला लागलं ना तिच्यात.
आता काय करावं? काय होत नाही.
पाणी भरलं पाणी. ह्याला आपाला नग म्हणतो, हिने घातली तशी
उठ ना बाबा.
जेसीबीवाला नाही काय काय होत नाही होत आई.
गाडीच बंद पडली. हा
नाही होत.
जेसीबीला लाग ना, बोला
ते जेसीबीवाल्यावाला ते काय यायला लागले, ते जेसीबीवाल्याला बोलवा द्या.
बोला ना बाबा,
आपा पाणी भरलं आता.
उठ ना बाबा.
अरे काय करू मी थांब ना. आपा बघ अरे मावशी बघ, ते जेसीबीवाला वेळ ना.
जेसीबीवाल्याला बोलवा ना द्या.
पुन्हा त्या जेसीबी वाला पाठवा ना.
मोबाईल पडेला भला काही.
मोबाईल मोबाईल बघा, मोबाईल बघा तुमचा मुकदम मोबाईल बघा. आ, कोंबडा इतकं म्हणलं पाणी पाणी भरलंय ना गचच.
तुम्हाला नग म्हणत होता बर का.
आपण घातली आपण घातली काय?
गेली असती तर लोक सगळ्या लोकांनी घातली असती, पण आता नाही गेल्यामुळे त्यांनी हे केलं ना.
ट्रॅक्टर अडकले म्हणले तर बी ऐका ना तुम्ही.
आता चालू होत नसती गाडी, चालू होत नसती का?
हा काय माहिती, ते बंद करा होती.
पाणी बाहेर पाणी बाहेर निघल्यावर का चालू होत असती? होती चालू बाहेर निघल्यावर.
काय माहिती बाई.
चालू होती बरोबर.
जामा
मोबाईल केला
चप्पल कट थाकू एक.
हाय एक
मला हाताने हुंबल गेली ना आपली.
हाताने हुंबल नाही तर काय.
तुम्ही नग म्हणत होत, तुम्हीच म्हणलात काय कमरा इतकं पाणी आहे.
राम दे बाबा तू आता दी सोडून दे. दिलं.
सोडून द्या आता मला, सोडून द्या बघा. मीच म्हणलं कमरा इतकं पाणी आहे, पण इथं मला वाटलं नाही ना एवढं खोल गेलंय म्हणून.
ओ कसं काढणार आता?
त्या जेसीबीवाल्याला गाडा उठू दे ना म्हणा, ये म्हणा इकडं
मायला हाताने हुंबल बाई. रामदास आता ओरडतो तुला कोण घाल म्हणले म्हणून तू कशावाडीला
इकडं माणसं तिकडे माणसं, त्या पोराला तरी या ना म्हणा बाबा. मुकदम ट्रॅक्टरच फसवलं
जेसीबी जेसीबी वाला बोला त्या
रेटच ना ना पाणी. आता गाडी आदर व्हायला लागली म्हणल्यावर मग काय करता येते?
मला जेसीबी वाला कुठे गेले तिकडे खाली बंद.
तिकडे तिकडेच मरायला लागली ते. कालच व्हिडिओ काढला होता ना म्या, हा कालच व्हिडिओ काढला होता ना ह्यांना आधीच हे करा म्हणून
ओ या म्हणाव ना
कुणाला या म्हणाव का
त्या जेसीबी वाल्याला.
जेसीबी वाल्याला, कुणाला तरी सांगा ना तिथं,
त्या माणसाच्या बी आता म्हणलं बी आता हा
हजारे मावशी राव कोणाला तरी फोन आता
कुणाला तरी सांगा म्हणाव.
काय काय होत नाही. ताईवरी बसा, ताईवरी बसा ना, तसं करू नका, तसं करू नका.
ए राडा काय का तुला?
माणसं बघणारी असते, खाली बसा, मधात मधात या, मधात या, वरी बसा इथं याच्यावर.
जेसीबी वाला बोला, जेसीबी वाल्याला, जेसीबी वाल्याला, जेसीबी वाल्याला. पाणी आलं म्हणजे ह्याच्यावर येणार नाही. तिथे आपण ह्याच्यावर जाऊ
नाही ह्याच्यावरी नाही येत, ह्याच्यावरी नाही येत पाणी.
हा ह्याच्यावर जाऊ ना.
तिथे काय होणार का? मला गाडी
नाही नाही
नसतं तर ह्यांनी घातलं तर गाडीमध्ये
चांगली बरी तुम्ही बीजे दूर निघली गाड्याला. मला मशीनरी पाणी गेलं असेल ना.
चालू होईल का गाडी पुन्हा?
होती चालू तुम्हाला बोलू काय नाही.
ते आता पुढे कोणी कोणाला फोन लावा ते बी मिळाला का ना मला.
तुम्ही लावा ना फोन, तुमच्या ओळखीचे असेल इथं. इथून आले बाई, सगळं शीट भिजलंय, आता काय खरं नाही.
वरी पाय घेऊन बसा ना, असं वरी पाय घेऊन बसा. नाही शिप नाही भिजला अजून, वरी पाय घेऊन बसा.